राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला 2200 रुपयाचा सर्वोच्च भाव मिळतो. राज्यात व्यापाऱ्यांकडून जोरदार कांद्याची खरेदी सुरू आहे. यासोबतच सध्या कांद्याला 1000 ते 1800 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळतो. बांगलादेशात कांद्याची निर्यात लवकरच त्या ठिकाणी आता सुरू होणार आहे. कळवणसोबतच त्या ठिकाणी नाशिक बाजार समिती असेल, लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, येवला असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, मंचर असेल, पुण्याचं गुलटेकडी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबतच हे दर रोज जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 17,100 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 400 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 2140 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे कळवण. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 20,650 क्विंटल. दर आहे कमीत कमी 400 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी लासलगाव. विक्रमी आवक झाली आहे या ठिकाणी 19,416 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 551 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 2111 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी नाशिक. आवक झाली बघा 4106 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1801 रुपया प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अहिल्यानगर. सर्वात जास्त आवक झाली आहे 25,427 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मंगळवेढा. आवक झाली बघा 260 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1900 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 309 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 700 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 2200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा 11,857 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मुंबई. आवक झाली बघा 13,071 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा शेतकरी मित्रांनो 4266 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल.